हाय, नमस्ते, राम राम, शुभ सकाळ. हा, तर चला, आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, मस्त चहा व्हायला लागलेला आहे. सकाळ सकाळचा आहे व्हिडिओ हा. तर ह्याला तुम्ही काय म्हणू शकताय? अं, शुभ, आज वार कोणचा आहे ऋषी? शुभ शुक्रवार. हम्म. तर काल मी आहे ना थोडीशी खिचडी बनवली होती माझ्यापुरती आणि हे दोघांनी काही जेवण जेवले होते, त्याच्यामुळं ह्या पोरांनी काही खिचडी खाल्ली नव्हती. त्यांनी खिचडी नाही खाल्ल्यामुळं आज त्यांच्यासाठी मस्त बनवायला लागलेली आहे खिचडी. तर ह्या का ह्याच्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची तर लय मोठी टाकली बरं का. हा, मला तळायची तर मिरची पण होती. हम्म. हे बघा, मिरची पण आणलेल्या, मिरच्या पण तळायच्या होत्या, पण पोरं म्हणले नको मम्मी, मिरच्या नको तळू, फक्त खिचडी बनव, तिखट खिचडी बनव. तर आता तिखट खिचडी बनवायला लागलेली आहे नाश्त्याला. आज आहे अं, हे अं, शुक्रवार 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 आणि असा मस्तपैकी नाश्ता चाललेला आहे बघा खिचडीचा आणि चहाचा. हम्म. तर या सगळ्यांनी मस्त चहा आणि खिचडी ह्या का असं चाललेलं आहे बघा, आहे का? तर कसं वाटला? पोरं आल्यात कामावरून, सकाळच्या वाजलेले आहेत सहा. तुम्हाला दाखवू का बाहेरचं वातावरण? हे का, हे सकाळ सकाळचं वातावरण आहे बघा. हे का असं. तर सकाळी सहा वाजलेले आहेत बरोबर. हा, तर हे आहे गुड मॉर्निंगचं. हे का असं काम राहिलेलं आहे बरं का हे सफेदीचं, त्याच्यामुळे तुम्हाला हे खराब वाटत असेल. तर ह्याला सुद्धा असं पे हे जे आहे ना, हे ह्याला सुद्धा असं पेंट होणार आहे. हा, या मस्त खिचडी खायला झाली तयार. चला, ह्या का असं मस्त पैकी खिचडी ऋषीला. अगं बाई, त्या का ते ऋषी बघा, त्या का थंडी बघा, ऋषीची थंडी बघा. हाय कर.
थंडी लई आहे. हाय.
आत्ता आलेत कामावरनं दोन्ही पण. हे बघा.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्याला.
हात पण नाही काढू लागत आहे.
त्या का काकडले त्यो
या नाश्ता करायला, लई थंडी आहे इकडं.
कसा काकडलाय बघा. हा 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 हो हो न्यू चाल असं चाललंय. तर चला या मस्तपैकी चहा. हा का गिलासभर चहा. हा का, हा का असा गिलासभर द्यावा लागतो चहा सकाळ सकाळ, कारण हरियाणामध्ये एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे की त्याला काय आहे ना प्रमाणच नाही. तर असे गिलास भरूनच चहा थंडीमध्ये. हम्म. उन्हाळ्यात चहा पित नाहीत पोरं, पण थंडी मात्र अद्रकची, अद्रक आणि काळी मिरी ते त्याचा चहा असतो, कारण थंड लागावलाय म्हणून. बाय करू.
बाय.
बाय, या नाश्ता करायला सगळेजण.
हम्म, हो का नाश्ता चालू आहे आता गरमागरम सकाळ सकाळ. शुभ शुक शुभ शुक्रवार सगळ्यांना, है ना.
हम्म.